पूर्ण आयुष्य बदलून टाकणारे विचार. स्वामी विवेकानंद यांचे विचार आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. स्वामी विवेकानंद म्हणतात, दिवसातून कमीत कमी एकदा स्वतःशी बोला, नाहीतर तुम्ही तुमच्यातील एक उत्कृष्ट व्यक्तीसोबतची बैठक गमावाल. शक्ती जीवन आहे तर निर्बलता मृत्यू आहे. विस्तार म्हणजे जीवन तर आकुंचन म्हणजे मृत्यू आहे. प्रेम जीवन आहे तर द्वेष मृत्यू आहे. स्वतःचा विकास हा तुम्हाला स्वतःहूनच करावा लागेल. ना कोणी तुम्हाला शिकवेल, ना कोणतं अध्यात्म तुम्हाला घडवेल. दुसरं कोणी नाही तर तुम्ही स्वतः स्वतःचे शिक्षक आहात. चिंतन करा, चिंता नाही. नव्या विचारांना जन्म द्या आणि त्यानुसारच कृती करा. जर आपण परमेश्वराला आपल्या हृदयात आणि प्रत्येक जिवंत प्राण्यात पाहू शकत नाही तर आपण त्याला शोधायला कुठे जाऊ शकतो? शक्यतेच्या सीमेला जाणून घेण्याचा सर्वोत्तम उपाय म्हणजे असंभवतेच्या सीमेला ओलांडून पुढे जाणे. जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत नाही तोपर्यंत देवालाही तुमच्याबाबत विश्वास पटत नाही. असं कधीच म्हणू नका की मी काही करू शकत नाही, कारण तुम्ही अनंत आहात. तुम्ही कोणतीही गोष्ट करू शकता. स्वतःचा हेतू प्रबळ ठेवा. लोकांना जे बोलायचं असेल ते बोलू द्या. एक दिवस हीच लोकं तुमचं गुणगान करतील. जी लोकं नशिबावर विश्वास ठेवतात ती लोकं भित्री असतात. जे स्वतःचं भविष्य स्वतः घडवतात तेच खरे कणखर असतात. आपलं कर्तव्य आहे की आपले उच्चार विचार इतरांच्या जीवनातील संघर्षासाठी प्रेरणादायी ठरतील आणि सोबतच आदर्शाला जितकं शक्य आहे तितकं सत्य ठेवण्याचा प्रयत्न करा. वारंवार देवाचं नाव घेतल्याने कोणी धार्मिक होत नाही. जी व्यक्ती सत्यकर्म करते तीच धार्मिक असते. सत्यासाठी काही सोडून द्यावं, पण कोणासाठीही सत्य सोडू नये. विश्व एक व्यायामशाळा आहे जिथे तुम्ही स्वतःला मजबूत बनवण्यासाठी येता. स्वामी विवेकानंद म्हणतात, जर स्वतःवर विश्वास ठेवणं, अधिक विस्तृतपणे शिकवणं आणि अभ्यास घेण्यात आला असता तर मला विश्वास आहे की वाईट आणि दुःखाचा एक मोठा भाग गायबच झाला असता. ज्यावेळी तुम्ही काम करण्याची प्रतिज्ञा करताल त्याच वेळी ते केलं पाहिजे, नाहीतर लोकांचा तुमच्यावरील विश्वास नाहीसा होईल.
कोणाचीही निंदा करू नका. जर तुम्ही कोणाच्या मदतीसाठी हात पुढे करू शकत असाल तर नक्की करा. जर ते शक्य नसेल तर हात जोडा आणि त्यांना आशीर्वाद द्या आणि त्यांच्या मार्गाने त्यांना जाऊ द्या. जर धन हे दुसऱ्याच्या फायद्यासाठी मदत करत असेल तर त्याचं मूल्य आहे, नाही तर ते फक्त वाईटाचा डोंगर आहे. त्यापासून जितक्या लवकर सुटका मिळेल तितकंच चांगलं आहे. हजार वेळा ठेच लागल्यानंतरच एक चांगलं चरित्र निर्माण होत असतं. सर्वात मोठा धर्म म्हणजे आपल्या स्वभावाप्रती खरं असणं आणि स्वतःवर विश्वास ठेवणं. जो अग्नी आपल्याला ऊब देतो तोच अग्नी आपल्याला नष्ट देखील करू शकतो, पण हा अग्नीचा दोष नाही. जेव्हा कोणतेही विचार विशेष रूपाने आपल्या मनावर ताबा मिळवतात तेव्हा ते विचार वास्तविक, भौतिक आणि मानसिक स्थिती बदलतात. तुम्ही जितकं बाहेर पडाल आणि दुसऱ्यांचं चांगलं कराल तितकं तुमचं मन शुद्ध राहील आणि ईश्वर त्यातच वास करतो. जी व्यक्ती गरीब, असह्य व्यक्तीसाठी अश्रू ढाळते ती महान आत्मा आहे. तसं नसेल तर ती दुरात्मा आहे. जेव्हा लोक तुम्हाला शिव्या देतात तेव्हा त्यांना आशीर्वाद द्या असा विचार करा. ते लोक तुमच्यातील वाईट गोष्ट काढून तुमचीच मदत करत आहेत. स्वतंत्र होण्याचं धाडस करा. जिथपर्यंत तुमचे विचार जात आहेत तिथपर्यंत जाण्याचं धाडस करा आणि ते तुमच्या रोजच्या जगण्यातही आणण्याचं धाडस करा. उठा, जागे व्हा आणि लक्ष पूर्ण होईपर्यंत थांबू नका. संघर्ष करणं जितकं कठीण असेल तितकंच तुमचं यश शानदार असेल. स्वतःला कमकुवत समजणं हा सर्वात मोठा गुन्हा आणि सर्वात मोठं पाप आहे. एक रस्ता निवडा, त्यावर विचार करा, त्या विचाराला आपलं जीवन बनवा, त्याचंच स्वप्न पहा. यशाचा हाच खरा मार्ग आहे. तुम्ही जोखीम उचलण्याचं भय बाळगू नका. जर तुम्ही जिंकलात तर तुम्ही नेतृत्व कराल आणि जर तुम्ही हरलात तर दुसऱ्यांना मार्गदर्शन करू शकता. वेळेचं पक्कं असणं लोकांचा तुमच्यावरील विश्वास वाढवण्यास मदत करतं. जेव्हा तुम्ही बिझी असता तेव्हा सगळं सोपं वाटतं, पण तुम्ही आळशी असता तेव्हा काहीच सोपं वाटत नाही. मोठ्या योजनेच्या पूर्तीसाठी कधीही मोठी उडी घेऊ नका. हळूहळू सुरुवात करा, जमिनीवर पाय कायम ठेवा आणि पुढे चालत राहा. स्वामी विवेकानंद यांचे विचार तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.